लोकसभा निवडणुकीत चर्चेत राहिलेला सांगली मतदारसंघ अजूनही चर्चेत आहे, तो म्हणजे विधानसभेच्या निमित्तानं. लोकसभेत इथे जागा वाटपावरून मोठं वादळ निर्माण झालेलं होतं, विशेषतः महाविकास आघाडीमध्ये. निकाल अजून यायचा आहे. महायुती की महाविकास आघाडी की बंडखोरी अशी तिहेरी लढत आणि त्यानंतर लागलेल्या बुलेटच्या पैजा यामुळे राज्यातल्या महत्वाच्या लढतींपैकी ही लढत असल्याचं स्पष्ट झालं. आता लोकसभा निकाल राहिला बाजूला, विधानसभेसाठी आतापासूनच मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. विशेष म्हणजे महायुतीमध्ये या ठिकाणी रस्सीखेच पाहायला मिळू शकते. सध्याचा विचार केला तर महायुतीत प्रमुख तीन पक्ष शिवाय सहकारी पक्ष देखील आहेतच. त्यामुळे इथला निर्णय घेताना पक्षांमधल्या वरिष्ठांची मोठी कसोटी लागणार आहे. काय चाललंय सांगलीतल्या राजकारणात, सविस्तर पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Lok Sabha निवडणुकीचा निकाल लागण्याच्या आधीच विधानसभा निवडणुकीची मोर्चे बांधणी सांगलीमध्ये सुरू झालेली आहे. लोकसत्तानं देखील याविषयीचं विश्लेषण केलेलं आहे. लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडीत रस्सीखेच होती. आता आगामी विधानसभेत जागा वाटपाची रस्सीखेच महायुतीमध्ये पाहायला मिळू शकते. जागा कमी आणि इच्छुकांची संख्या जास्त अशी परिस्थिती सांगली जिल्ह्यामध्ये सध्या तरी पाहायला मिळते. अशात जागा वाटप झालं तर त्यानंतरची संभाव्य बंडखोरी कशी टाळायची हे मोठं आव्हान पक्षाच्या श्रेष्ठींसमोर असणार आहे. त्यातही जत, खानापूर, आटपाडी इथंही स्पर्धा जास्त असणार आहे. जिल्ह्यातली सध्याची राजकारणाची स्थिती कशी आहे हे पाहूया. इथले आठ मतदारसंघ जर बघितले आपण तर काँग्रेसकडे दोन आहेत, राष्ट्रवादीकडे तीन आहेत, भाजपचे दोन आणि शिवसेनेच्या शिंदे एकनाथ शिंदे यांच्याकडे एक असं पक्षीय बलाबल या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. शिंदे सेनेकडे असलेल्या खानापूर आटपाडीचे अनिल बाबर यांचं आकस्मिक निधन झालं, त्यामुळे ही जागा रिक्त आहे. भाजपनं जिल्ह्यातले आठही मतदारसंघ जिंकण्याच्या दृष्टीनं आत्तापासूनच तयारी सुरू केलेली आहे. विजयी कोण होणार किंवा विजयी कोण होऊ शकतं याचे आडाखे आत्ताच बांधले जात आहेत. पण हे करत असताना आताच्या लोकसभेचा देखील विचार केला जाणार आहे. भाजपनं जी रणनीती आखली होती की जे कार्यकर्ते नेते यांना लोकसभेआधी सूचना दिल्या होत्या त्या काय होत्या, तर प्रत्येकाला आपापल्या मतदारसंघात लीड आणून द्यावं लागणार आहे. या परफॉर्मन्सवरच विधानसभेची उमेदवारी किंवा त्या बाबतीतला निर्णय होणार आहे. मात्र असं जरी असलं तरी इच्छुकांना मात्र आत्तापासूनच घाई झालेली आहे. सध्या तरी काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या तिघांची महाविकास आघाडी, तर भाजपा, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी अशी मिळून महायुती या दोघांमध्ये लढत होईल. आता या हिशोबानं सध्याची गणितं मांडली जात आहेत खरं, पण लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातल्या राजकारणात काय होईल हे आत्ताच सांगणं कठीण होणार आहे. कारण महाविकास आणि महायुतीत तीन तीन पक्ष विधानसभेला कायम राहतील का, महायुतीत राज ठाकरेंची मनसे येणार का, हे आत्ता सांगणं म्हणजे निव्वळ अंदाज ठरेल. सांगली जिल्ह्यात महायुतीतर्फे जनसुराज्य शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम आणि संस्थापक विनय कोरे यांनी जत, मिरज आणि सांगली या तीन मतदारसंघांवरती दावा केलेला आहे. तर खानापूर आटपाडी हा स्वर्गीय आमदार बाबर यांचा पारंपरिक मतदारसंघ आहे, त्यामुळे शिंदे सेना या जागेसाठी आग्रही राहील हे स्पष्ट आहे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर हे उमेदवारीसाठी आग्रही राहणार असले तरी या मतदारसंघात माजी नगराध्यक्ष आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांना देखील इथून लढण्याची इच्छा आहे. तासगाव कवठे महांकाळमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून रोहित पाटील रिंगणात असणार आहेत, तर भाजपकडून खासदार पुत्र प्रभाकर पाटील इच्छुक आहेत. दोघेही तरुण असल्यानं लढत अटीतटीची होणार यात शंकाच नाहीये. सांगलीत विद्यमान आमदार सुधीर गाडगीळ यांना हॅट्रिक साधायची आहे खरी, पण इच्छुकांना आवरणं हे त्यांना आणि एकूणच भाजपला देखील कठीण जाणार आहे. शेखर इनामदार, पृथ्वीराज पवार, दिनकर पाटील, शिवाजी डोंगरे हे सर्वजण भाजपकडून इच्छुक आहेत. अर्थात लोकसभा निवडणुकीच्या निकालावर पुढची गणितं ही अवलंबून असणार आहे. वाळवा मतदारसंघात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार जयंत पाटील यांच्या विरोधात भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील हे यावेळी देखील प्रयत्नशील असणार आहेत. पण राहुल महाडिक, विक्रम पाटील यांनी आत्तापासूनच त्यांच्या उमेदवारीला विरोध करायला सुरुवात केली आहे. शिराळ्यामध्ये सत्यजित देशमुख, सम्राट महाडिक यांच्यात रस्सीखेच असणार आहे. मिरजमधली स्थिती काय आहे? मिरजमध्ये पालकमंत्री सुरेश खाडे यांना त्यांचेच काल परवापर्यंतचे स्वीय सहाय्यक राहिलेले प्राध्यापक मोहन वनखंडे हे आव्हान देण्याच्या तयारीमध्ये आहेत.
जतमध्ये आमदार गोपीचंद पडळकर इच्छुक असणार आहेत. इथूनच जिल्हा परिषदेचे माजी सभापती तमणगोंडा रवी पाटील गेल्या पाच वर्षांपासून इथली तयारी करतायत. त्यांना इथून निवडणूक लढवायची आहे. माजी आमदार विलासराव जगताप यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी दिल्यानं पक्षाचा राजीनामा दिला. मात्र असं असलं तरी तो राजीनामा काही मंजूर झालेला नाहीये. तिकडे पलूस कडेगावमध्ये माजी राज्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते डॉक्टर विश्वजित कदम विरुद्ध जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख हे आमने सामने येणार अशी शक्यता सध्या तरी दिसते. अशी सांगलीची संभाव्य लढत आणि चुरस दिसून येणार आहे. लोकसभेच्या निकालावर हे सगळं अवलंबून असणार आहे. त्यामुळे चार जूनला काय होतं याची आधी सर्वांनाच उत्सुकता आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.